नमस्कार, मैं शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आज जो आपला हा व्हिडिओ आहे तो पेपरलेस सेवेबद्दल. फेसलेस सेवेनंच आता सर्व कामं करायचे आहेत आणि ह्याच्यामुळं महाराष्ट्रातील मराठी तरुणांना जवळजवळ 5 लाख लोकांना व्यवसाय निर्माण होणार आहे. हा व्हिडिओ प्रत्येकानं ऐका आणि शेअर करा आणि प्रत्यक्ष प्रॅक्टिकली काम करायचं आहे. आता RTOची पेपरलेस सेवा चालू झाली. नुसतं RTOच नाही, शासनाचे सुमारे 1200 ते 1300 अर्ज हे ऑनलाईननं भरायचे असतात आणि आता हे पेपरलेस काम आहे. म्हणजे आता पेपर वर्कच, तुमचे कागद अधिकाऱ्यांच्या समोर नाचवायची कुठलीही गरज नाही. हे प्रत्येकानं विसरू नका, कारण ऑनलाईनच हे काम करायचे. RTOसुद्धा सगळी कामं ऑनलाईननं होतात, परंतु आपण नुसतंच मराठी मराठी भैया भैया करत बसलो आहे. त्याच्यामुळं आता संपूर्ण कब्जासुद्धा हिंदी भाषिकांनी ह्या पेपरलेस सेवेवरती मिळवलेला आहे. कुणीही विसरू नका. नुसतं आपण मराठी मराठी करतो या काय नाही त्याच्यात दम, काय नाही त्याच्यात दम. पण तुम्ही आपल्या घरातून हे काम करायचं आहे, आपल्या एरियातून करायचं आहे. आधार OTP verification ट्रॅकद्वारे, म्हणजे जाग्यावरून तुम्हाला सगळ्या PDF बनवायच्या असतात. हे मात्र कुणीही विसरू नका. त्यासाठी तुमच्याकडे एक संगणक हवा आहे आणि 2 मोबाईल आणि एक प्रिंटर हे जर असेल तर तुम्ही प्रत्येक कामाचे आता हे ऑनलाईनच अर्ज भरायचे आहेत. तुम्ही असं काहीसुद्धा कोणी म्हणू नका की RTOला जायचं आहे, शासनाच्या दरबारात जायचं आहे, अगदी मुख्यमंत्र्यांना जरी तुम्हाला मेल करायचे आहे, सगळी ही कामं मेलद्वारे PDFद्वारे ही होतात. आणि तुम्हाला कोणीही जाग्यावरच तुम्हाला तो फॉर्म भरायचे, 30-30 रुपये 40-40 रुपये तुम्हाला हे देतील. सगळे कागदपत्र आता ऑनलाईन ना, पोलीस रिपोर्ट ऑनलाईन असते, आधार कार्ड, म्हणजे सर्व गोष्टी ह्या आहेत. आणि आता मात्र मराठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे. आता मुंबईची जर तुम्हाला अवस्था सांगितली, एका एका कार्यालयाच्या समोर हिंदी भाषिक एक्सपर्ट झालेले आहेत. मुलं 20-22 वर्षाची पोरं दररोजचे हजार हजार रुपये लुटपाट करून घेऊन जातात. एक फॉर्म भरायला 100 आणि 150 200 रुपये घेतात. हे कुणीही विसरू नका. नुसतं मी मराठी आहे मराठी आहे आणि काम नाही काम नाही हे कुणीही म्हणू नका. आपापल्या विभागात आपापल्या गल्लीत पेपरलेस सेवेनं अर्ज भरण्याचं काम चालू करा. आपल्या गावातून, वाडीतून, खेड्यातून, आपल्या गल्लीतून तुम्हाला महिन्याकाठी 20,000 रुपये कमीत कमी मिळतील आणि लोकांना चांगली सेवा मिळेल. ह्याच्यासाठी कुणाचीही परवानगी लागत नाही, कुठल्याही विभागाची परवानगी लागत नाही. फक्त तुम्हाला बसण्यासाठी जागा हवी आहे कुठेही, आणि हे तुम्ही संगणकावरून घरून करू शकता. आता 15 वर्षाचे दाखले, आता तुम्ही म्हणतायसा ना आम्ही काय करतोय आम्ही काय करतोय, अरे बाबांनो ऑनलाईन हे दाखले 15 वर्षाचे मिळतात. पेपर खाली तुम्हाला PDF करायचे असतात आणि हिंदी भाषिक एक्सपर्ट PDF करून दररोजचे 50-50 अर्ज करतायत, हे तुम्हाला माहिती आहे नाही ना? नुसतंच आपण मराठी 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 भैया भैया करत बसलोय. तर आता प्रत्येक मराठी तरुणानं पुढं आलं पाहिजे. पेपरलेसनं काम हे करायला चालू केलं पाहिजे. लोकांना फॉर्म भरता येत नाहीत आणि तुम्ही सहज बोर्डसुद्धा लावा, पेपरलेस टेबल म्हणून, फेसलेस सेवा टेबल म्हणून, शासन माझ्या दारी एक बोर्ड करून लावा तिथं आणि सगळ्यांना सांगा तुमचं लायसन असून द्या, काय बी असून द्या, कुठला बी अर्ज असून द्या, तुम्हाला पोलीस रिपोर्ट हवा असेल त्याला आपण शहरी रिपोर्ट बोलतो, तो सुद्धा ऑनलाईन तुम्हाला मिळतात ना. तुम्हाला सायबर कॅफे वगैरे इकडे कुठे जावं लागत नाही. तुम्ही हे स्वतः फॉर्म भरायचं काम करा. हे संगणकाचं युग आहे, दोन पैसे मिळतील. अन्यथा जर तुम्ही अजून 5 वर्षे राहिला तर शासनाचे सगळेच अर्ज हिंदी भाषिक भरणार आहेत, हे मात्र कुणीही विसरू नका. प्रत्येकानं काम करा, व्यवसाय निर्माण होईल. हा स्थानिकांचाच व्यवसाय आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. PDF बनवा, आपापल्या विभागात काम करा, बसून काम करायचं आहे तिथं. लोकांना बोर्ड लावा एक आणि सांगा सगळ्या मी PDF करून देतो, सगळे ऑनलाईनला तुम्हाला ही कामं करावी लागणार आहेत. सर्वसामान्य लोकांना अर्ज भरता येत नाहीत, हे मात्र तुम्ही कुठलंही विसरू नका. आणि तुम्हाला ह्याच्यासाठी कुठलं लायसन बिसन काही काढावं लागत नाही. फक्त तुम्ही एक नेटवर्क तयार करायचं आहे. बाबा मी इथं सगळे फॉर्म भरून देतो, माझ्याकडे या आणि मला 30 रुपये द्या खाली, मी तुमचा फॉर्म व्यवस्थित भरून देतो, PDF करून देतो, शासनाच्या साईटला टाकून देतो तुमचा फॉर्म. आणि हे आधार OTPद्वारे काम होतं. प्रत्येकाचा आधार लिंक मोबाईल हवा आहे, तुम्हाला OTP येतो आणि मग तुमचा तो अर्ज सिलेक्ट होतो, हे मात्र कुणीही विसरू नका. तर माझी कळकळीची विनंती आहे महाराष्ट्रातील सर्व मराठी तरुणांना, अगदी मुंबईतल्या तरुणांनी तर ताबडतोब काम चालू करा. आपापल्या गल्लीत, आपापल्या एरियातून सगळ्यांना सांगा, तरच तुम्हाला हे फेसले. आता रिक्षा परमिट तर समजा हा विषय आता संपलेलाच आहे. आणि नुसतंच आपण मराठी मराठी म्हणतो, हिंदी भाषिक बाहेरनं येतो, या एक वर्षाचं पूर्वीचं UPचं लायसन इथं ट्रान्सफर करतोय आणि हिंदी भाषिकच दाखलं बी कानानं काढून देत आहे. तिकडं नुसतं आधार कार्ड आणि पॅन कार्ड असलं की झोल चालतात. तर आता मराठी तरुणांनी पुढं आलं पाहिजे आणि आपले काम हे संगणकावरती फॉर्म भरून द्यायचं जरी केलं तरी तुम्हाला सहज 15-20 हजार रुपये महिन्याला मिळतील, हे मात्र विसरू नका. प्रत्येकानं काम करा, काम करा, नाहीतर हेही काम तुमच्या हातातून गेल्या जमा आहे, हे मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.